बदलापूरच्या घटनेनं मात्र शासनाला मोठी जाग आली आहे. आता शासनाने एक निर्णय देखील जारी केला आहे, ते म्हणजे शाळा आणि परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक आहे. तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने काळजी घेण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहेत. त्यामध्ये सुरक्षा रक्षक, सफाई कामगार, मदतनीस तसंच स्कूल बसचे चालक इत्यादी व्यक्तींची शाळा व्यवस्थापकाकडून चारित्र्य पडताळणी अहवाल पोलीस यंत्रणेकडून प्राप्त करून घेणे आवश्यक असणार आहे. तसंच शाळांमध्ये तक्रार पेटीची देखील प्रभावीपणे वापर व्हायला पाहिजे. सखी सावित्री समितीबाबतच्या तरतुदीचं अनुपालन करणे देखील योग्य आहे. शालेय स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीने गठन पुढील एका आठवड्यात करण्याचे शिक्षण अधिकाऱ्यांना देखील निर्देश दिले आहेत. राज्यस्तरीय सुरक्षा आढावा समितीने देखील गठन करण्यात आले असून अध्यक्षपदी शिक्षण आयुक्त देखील असणार आहेत. सो सोबत आणखी सहा सदस्य समिती असणार आहे. शालेय विद्यार्थ्यांसोबत अनुसूचित प्रकार घडल्यास शाळा व्यवस्थापनाने तो न दडवता शिक्षणाधिकाऱ्यांना सांगावा, अन्यथा कारवाईचे निर्देश देखील देण्यात आले आहेत.